प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीचा तर बिगुल वाजला आहे. त्याच पार्श्वभूमीवर आत्ता काही दिवसांपूर्वी मतदार यादी प्रसिद्ध झाली, परंतु या मतदार यादीमध्ये अनेक असे घोळ पाहायला मिळत आहे. त्याचाच एक नमुना म्हणून केडगावमधील प्रभाग क्रमांक 16मध्ये मोठा घोळ उघडकीस आलेला आहे. हा घोळ प्रभाग क्रमांक 16मधील जे काही नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहे अमोल येवले असतील, विजय पठारे असतील, संग्राम कोतकर असतील, यांनी हा घोळ बाहेर काढलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आज त्यांनी आयुक्तांना एक तक्रार अर्ज दिलेला आहे. केडगावमधील काही नामांकित जे हॉटेल आहे, राजकीय हॉटेल आहे, राजकीय पुढाऱ्यांचे ते हॉटेल आहे, त्यामधले काही वेटर असतील, काही कर्मचारी असतील, त्यांची नावं म्हणजे बांगलादेशी आहे ते, त्यात काही रोहिंग्या आहे असं त्यांचा आरोप आहे. त्यांची नावं त्या मतदार यादीमध्ये समाविष्ट आहेत. ते या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कारवाई करावी असं त्यांनी आरोप केलेला आहे. या संदर्भात निवेदन देखील दिले आहे. आपल्यासोबत माजी नगरसेवक अमोल येवले हे जोडले गेले आहे. कोणाचे हॉटेल आहे आणि काय सदर हा प्रकार आहे?
सदर आम्ही मतदार यादी पाहिली तर मतदार यादीमध्ये मुळे कॉलनी शाहूनगरमध्ये एक भाग आहे, तर तिथं जवळजवळ म्हणजे 15 ते 20च घरं आहेत. त्याच्यात जवळजवळ 90 लोकांची नावं आम्हाला अशी दिसली का त्यांची सिरियल एक नंबर आहे, सारखी आहे आणि त्यांचा पत्ता पूर्ण सारखा आहे मुळे कॉलनी. आणि ते सगळे लोक तिथं एकही घर राहिलं नाही. तुम्ही आता आपण तिथं जाणारच आहे, तिथली आपण माहिती घेऊ, तिथल्या लोकांना विचारू, एक पण तिथं लोक राहिला नाही. त्यांचा मोबाईल नंबर सगळ्यांचा सारखा आहे. आणि हे सदर सगळे लोक आम्ही जरा माहिती घेतली, हे सगळे वेटर आहेत आणि केडगावमध्ये सगळ्यात मोठं हॉटेल
यात तुम्ही म्हटला की हे बांगलादेशी आहे, काही रोहिंग्या आहे, म्हणजे आहे का अशी वस्तुस्थिती आहे का अशी?
नक्की तीच परिस्थिती आहे. कारण तिथं संदीप हॉटेल, सचिन हॉटेल असतील, ते सगळे हेच लोक कामाला आहेत, बांगलादेशीच लोक आहेत आणि त्यांचे आधार कार्ड नाही काय नाही, हे सगळे ह्या लोकांनी बनवलेत. ही म्हणजे केडगावच्या दृष्टीने एकदम म्हणजे केडगावच्या नाही समाजाच्या दृष्टीने एकदम म्हणजे धक्कादायक घटना आहे. हे सगळे यांचे आधार कार्ड कसे बनवले, यांची नावं कशी टाकले, हे लोक तिथं राहिला नाही. तुम्ही म्हणजे महापालिकेच्या आयुक्तांना त्यामुळेच आम्ही निवेदन दिलं, तुम्ही स्वतः येऊन तिथं बघा, ग्राउंड रिपोर्ट तयार करा का इथं आहेत का लोक, हे जर असतील तर ते कुठं राहतात, त्यांचे आधार कार्ड कसं काय तयार झाले, केडगाव त्यांचं रेशन कार्ड नाही काय नाही, यांचे मतदान कसं घेतलं.
आता भूमिका काय राहणार आपली?
नाही नाही, आमची स्पष्ट भूमिका आहे. हे नावं आयुक्त साहेबांनी डिलीट करायचे, हेच नावं याच्याबरोबर अजून बरेचसे नावं आहेत का बाहेरून येऊन तिथं नावं टाकले. याच्यामुळं काय होतं, केडगावचं वातावरण दूषित होतं आणि हे असे आल्यामुळे वाद तयार होतात आणि वाद तयार झाल्यामुळं वेगवेगळ्या घटना घडतात गुन्हेगारी स्वरूपाच्या. आणि त्यात हे संदीप हॉटेल, सचिन हॉटेल हे ज्या मालकाचे आहेत यांच्यावर खुनासारखे गंभीर गुन्हे आहेत, मग ते घटना घडतात. यांना त्याची काय म्हणजे समाजाचं काही घेणं देणं नाही, फक्त समाजात दहशत निर्माण करायची त्या माध्यमातून यांनी हे तुम्हाला केडगावातले लोक आहेत ना, ते ठरवतील ना कोणाला मतदान करायचं, बाहेरचे लोक आणायची काय गरज आहे, केडगावातली जनता सुज्ञ आहे, ते ठरवतील कोणाला मतदान करायची. हे असे नावं घातल्यामुळे यांना बाहेरचे नावं घालायची वेळ का आली, याचा विचार केडगावकरांनी केला पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही आमची म्हणजे स्पष्ट मागणी आहे की हे नावं डिलीट केले पाहिजे प्रशासनाने, नाहीतर यातून खूप मोठी घटना केडगावात घडू शकते.
निश्चितच याचबरोबर विजय पठारे माजी नगरसेवक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय सांगाल, आज तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे ही तक्रार केली, काय हा प्रकार आहे?
हा प्रकार म्हणजे त्यांनी जाणून बुजून, त्यांच्याकडे जनमत नाही आहे, पण त्यांना जर बाहेरून लोक आणून वेटर लोकांचे यांचे त्यांच्याकडे कामगार असणारे त्यांचे नाव नोंदवायचे आणि कुठंतरी आपल्याला 200-500 मतं जास्त पडतील, जनमत तर केडगावातलं त्यांच्या बाजून नाही आहे, हे पडतील म्हणून या दृष्टिकोनातून डुप्लिकेट आधार कार्ड त्याचे नाव पत्ते बदलून त्यांनी हे नाव नोंदणी केलेली आहे. त्यावेळेस हे आत्ता एक वर्षापूर्वी नाव नोंदणी केलेली आहे, त्या त्यांनी सगळे पैसे देऊन म्हणा, बेलो हातात घेऊन बेलोला पैसे जारून हे नावं नोंदणी केलेली आहे त्यांनी त्यावेळेस. पण हे नावं काढण्यात यावे, जनतेला सगळं माहिती आहे. आता हे नाव वाचल्यानंतर ते कुठे आहे? हे शेख तुईम, आता हे शेख तुईम, परत हे हुसेन दास हे कुठेही आज एकही व्यक्ती केडगावात राहत नाही. यातला या 97 नावातला एकही व्यक्ती केडगावात राहत नाही. त्या मुळे हॉसिंगमध्ये फक्त 60-20 घरं आहेत सगळे मिळून, त्या मुळे हॉसिंगमध्ये 60 ते 70 लोक राहत असतील आणि इथं 97 नावं एकाच नावाचे एका सिरियल प्रमाणे त्याच्यात आलेले आहेत.
राजकीय पुढाऱ्याचं हॉटेल आहे, कोणता राजकीय पुढारी आहे आणि कोणते कोणते हॉटेल आहे केडगावमध्ये?
हे हा, तर हे चौकशी केल्यानंतर त्यातून निष्पन्न होणार आहे हे कुठल्या हॉटेलचे नाव आहेत की आहे, त्या हिशोबाने पालिकेने, आयुक्तांनी, प्रशासनाने त्याच्यावर कारवाई करावी.
जर कारवाई नाही झाली तर केडगावकरांची तसेच तुम्ही सगळ्या नगरसेवकांची भूमिका काय राहणार?
आम्ही स्वतः यांना मतदान करून देणार नाही. आम्ही स्वतः सगळं त्या बूथवर जे नाव असतील यांना आम्ही मतदान करून देणार नाही. त्यातून काही घटना घडली त्याला प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि हे चौकशी करून त्याच्यावर कारवाई करावी संबंधित लोकांना.
निश्चितच अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हा सगळा मतदार यादीमध्ये घोळ आहे असा आरोप या नगरसेवकांच्या वतीने करण्यात आलेला आहे. आगामी काळामध्ये आता या मतदार यादीमध्ये नेमकं प्रशासन काय भूमिका घेतं, काय कारवाई करतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, अहिल्यानगर.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar NEWS 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.